मूर्तिजापूर परिसरात घडलेल्या चोऱ्यांचा छडा लवकरच लावण्यात येईल. जिल्हा पोलीस अधीक्षक यांची चोरी व लुटमार झालेल्या घटनास्थळी भेट. मूर्तिजापूर शहरात चोरट्यांनी विविध ठिकाणी चोरी व लुटमार करून अक्षरशः शहरातील व्यावसायिक वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने येथील सर्वसामान्य नागरिक व व्यापारी वर्ग दहशतीत असल्याने आज जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी शहरात चोरी व लुटमार झालेल्या ठिकाणी आपल्या ताफ्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी निरीक्षक अनंत वडदकर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक Kailas Bhagat, P S I Suryavanshi यांच्यासह घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत सदर घटनेतील आरोपी लवकरच पोलिसांच्या जाळ्यात अडकणार असल्याची माहिती दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना गुप्ता वाईन शॉप येथे आकस्मिक भेट देऊन पाहणी केली व राजेश गुप्ता यांच्याकडून घडलेला प्रकार समजून घेऊन त्यांच्या जवळील रोख रक्कम घेऊन पसार झालेल्या घटनेची सविस्तर माहिती घेतली. तर तसेच येथील जागृत देवरण मारुती देवस्थान येथे हनुमानाच्या चांदीचे मुकुट लंपास झालेल्या घटनास्थळीही भेट देऊन संस्थेचे अध्यक्ष दर्शन उपाध्याय व शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या ठाकूर बोरवेल व हार्डवेअरच्या दुकानाचे शटर तोडून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली. तर त्या ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून आढावा घेत व्यावसायिकांना दिलासा दिला. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मूर्तिजापूर दौऱ्याच्या दिवशीही मूर्तिजापूर शहरातील बसस्थानकात एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे हार चोरट्यांनी लंपास केल्याने पोलीस यंत्रणेच्या कार्यावर मोठे प्रश्न उभे राहत असून शहरात विविध चर्चेला उधाण आले आहे. शहरात घडलेल्या घटनेचा लवकरच छडा लावून आरोपी गजाआड करण्यात येईल. तसेच नागरिकांना, व्यावसायिकांना घाबरण्याचीही गरज नसून रात्रीच्या वेळी अधिक पोलिसांची पेट्रोलिंग वाढविण्याचे निर्देशही देण्यात आले.
अ, मूर्तिजापूर शहरात मागचे काही दिवसात जे अ, चोरी किंवा थ्री नाईन्टी फोरचे प्रकरण झालेले आहे, त्या ठिकाणी आम्ही स्वतः व्हिजिट दिलेली आहे आणि आमची टीम, त्यामध्ये पोलीस स्टेशन तसेच एल सी बीची टीमचे अधिकारी पण आमच्या सोबत आहे. यामध्ये तपासात गती अ, देणे आमचं काम आहे आणि पुढचे काही दिवसात त्यामध्ये नक्की रिझल्ट येईल. याच्या अतिरिक्त अ, गुन्हेगारी प्रवृत्तीवर कंट्रोल करण्यासाठी आमची रेग्युलर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहे.
सर, अ, म- शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर अ, कुठेतरी पोलीस प्रशासनावर अ, कार्यचिन्ह उभं राहते अशा चर्चेला शहरामध्ये उधाण आलेलं आहे. तर अ, काय सांगाल आपण?
पोलिसांतर्फे रेग्युलरली गुन्हेगारवर कंट्रोल ठेवणे हा रेग्युलर प्रयत्न असतो. त्याच्यासाठी रेग्युलर पेट्रोलिंग, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन हे सगळं सुरू आहे.
आता उदाहरणासाठी मी सांगतो का, दोन दिवसापूर्वी जे akola ला एक व्यापारीच्या अपहरणाची घटना झाली होती, तर काल रात्री संपूर्ण रात्री ऑपरेशन राबवून त्यामध्ये एलसीबीची टीमनी सर्व सर्व पाच आरोपीला अटक करण्यात आलेले आहे आणि व्यापारी पण सुख सुखस्वरूप घरी आलेले आहे. त्याचप्रमाणे असे प्रकारची कोणतीही घटना असली, त्यामध्ये एच बी टी असो, चोरी असो, दरोडा असो, ते सर्व डिटेक्ट करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहे.
सर, अ, दुसरा विषय घेता आता बोलायचं झाला तर जिल्ह्यामध्ये गुटख्याला उधाण आलेलं आहे. अ, maharashtra मध्ये गुटखा जरी बंद असला तरी जिथे जाल तिथे गुटखा मिळतोच. हा कुठेतरी गुटखा बंद होईल का?
गुटखाबद्दल रेग्युलरली पोलिसांची कारवाई सुरू आहे. जवळपास हजारपेक्षा जास्त कोटपाचे केसेस आम्ही केलेले आहे आणि याच्या अतिरिक्त जे गुटखा जप्तीचे पण केसेस करण्यात आलेले आहे. पुढच्या काळात पण हे केस कंटिन्यू असणार आहे.
जणू मूर्तिजापूरच्या अ, शर्यतीमध्ये जर बघितलं तर मूर्तिजापूर शहराचं गुटख्याच्या बाबतीत असेल किंवा गुन्हेगारीमध्ये अ, पहिल्या नंबरला लागते, तर यावर अ, आपण अधिकाऱ्यांवर काही कारवाई कराल का?
नाही, असं आमचा फोकस डिटेक्शनवर आहे आणि प्रत्येक घटना डिटेक्ट झाली पाहिजे, लोकांमध्ये एक एक सुरक्षेचं वातावरण आणखी चांगल्या प्रकारे निर्मिती झाली पाहिजे, याच्या तर्फे आमचं लक्ष आहे.
सर, ज्या प्रकारे
आणि सर, सर्वेक्ष
व्यापारी सुखाने झोपत सुद्धा नाही आहे, संध्याकाळी गेल्यानंतर व्यापाऱ्यांचं दुकान फुटेल का असं त्यांना एक काळजी वाटत आहे.
नहीं, व्यापारियों को कोई भी डरने का जरूरत नहीं है. मैंने आज सभी जगह विजिट किया है एंड अभी एक विजिट और बाकी है. हमारी टीम निश्चित ही उसमें सफल होगी एंड व्यापारियों के जो चोरी या एच बी टी घटना हुई है, उनमें सफल उसको डिटेक्ट करने में जरूर सफलता मिलेगी. ठीक है.
सर, अ, जनसामान्यासह व्यापाऱ्यामध्ये एक प्रश्नाचा सूर निघतो आहे की आमची सुरक्षितता गेली कुठे, यावर आपण काय सांगता?
आता जसं मी सांगितलेलं आहे की पोलिसातर्फे रेग्युलरली प्रयत्न सुरू आहे आणि हे पण गुन्हा डिटेक्ट होतील.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.